केलेल्या या मोर्चात उपस्थित असलेले प्राथमिक, माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं समन्वय समितीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. ही एकजूट आपल्याला शेवटपर्यंत दाखवायची आहे आणि आपल्या सर्व मागण्या स्तरावर मान्य करून घ्यायचे. जुन्या संच नवीन संच मान्य GR रद्द जुनी पेन्शन योजना लागू, झाली.
झालाच पाहिजे.
परीक्षा रद्द
झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है.
शिक्षक एकजुटीचा शिक्षक एकजुटीचा महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीचा समन्वय समितीचा टीईटीची सक्ती रद्द
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे.
संच मान्यता GR रद्द जुनी पेन्शन योजना चालू शिक्षक एकजुटीचा
झालाच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो.
शिक्षण आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
शिक्षक एकजुटीचा
विजय असो.
धन्यवाद.
धन्यवाद.
शिक्षक एकजुटीचा शिक्षक एकजुटीचा टीईटी परीक्षेची सक्ती रद्द
विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे.
शिक्षक शिक्षकेतर एकजुटीचा टीईटीची सक्ती रद्द टीईटीची सक्ती रद्द. जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, शिक्षकेतर भरती सुरू. जिंदाबाद, जिंदाबाद. शिक्षक समन्वय समिती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिक्षक समन्वय समिती जिंदाबाद. शिक्षक शिक्षकेतर एकजुटीचा धन्यवाद.
सहभागी व्हायचं की नाही, कुणाचा बापही आपला पगार कापू शकत नाही. कारण दिलेलं आहे की आम्ही विद्यार्थी हितासाठी करतो. अरे शाळेत शिक्षक नाही, जिथं विद्यार्थी हित आहे ते जपलं जात नाही, तुम्ही काय आमचा पगार कापणार? अरे आम्ही उलट तुम्हाला दान करतो. कुठलंही महाराष्ट्रावर आलेलं संकट आम्ही एक दिवसाचा पगार देऊन शासनाला मदत करतो. शासनाला आमचा पगार कापण्याचा कुठलाही अधिकार नाही. अहो साधना शाळेचे 150 लोक सामूहिक रजा टाकून उपस्थित आहेत. यानंतर
महाराष्ट्र राज्य शिक्षक संघर्ष कृती समितीच्या वतीनं येत्या आपल्याला आयर्नमॅन शिवाजीराव आढाव यांनी आपल्याला समर्थन दिलंय, पाठिंबा दिलाय, त्यांचे धन्यवाद. जितेंद्र बपाळे जुन्या पेन्शनच्या वतीनं 2च मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतायत. आता फक्त दोनच भाषण राहिली, एक खांडेकरचं आणि एक बाळासाहेब बामणे सरांचं.